पुढच्या बातमीकडे वळतोय. देशातल्या 5 राज्यांमध्ये बंदी असणाऱ्या संघटनेचा स्थापना दिन आज महाराष्ट्रामध्ये साजरा झालाय. या संघटनेचं नाव आहे पॉप्युलर फ्रंट ऑफ इंडिया. अहमदनगरमध्ये या संघटनेनं आपला संस्थापना दिवस साजरा केला. कर्नाटक, केरळ, राजस्थान, उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश या राज्यांमध्ये या संघटनेवर बंदी आहे. इस्लामिक कट्टरतावादी संघटना म्हणून या संघटनेचं नाव घेतलं जातं. नागरिकत्व सुधारणा कायद्याच्या म्हणजेच CAAच्या विरोधात दिल्ली आणि देशातील अनेक राज्यांमध्ये हिंसक निदर्शनं होत असताना त्यामागे PFIचा हात होता असं म्हटलं जातं. या सगळ्या निदर्शनांमध्ये PFIचा हात होता असं म्हटलं जातं. तेव्हा UPमध्ये म्हणजे उत्तर प्रदेशामध्ये पोलिसांनी PFIच्या अनेक सदस्यांना अटक केली आणि त्याच संघटनेचा स्थापना दिन अहमदनगरमध्ये काही भागात साजरा होतोय. PFIचा दावा आहे की ते मुस्लिम समाजाच्या भल्याकरता काम करतात, मुस्लिमांच्या हक्क आणि अधिकारांकरता आवाज उठवतात. मात्र वास्तवात या संघटनेवर अनेक आरोप केले जात आहेत. PFIवर कुठल्या राज्यात बंदी आहे त्यावर आपण नजर टाकतोय. मध्य प्रदेश, केरळ, कर्नाटक, उत्तर प्रदेश आणि राजस्थान या 5 राज्यांमध्ये PFIवर बंदी आहे. पॉप्युलर फ्रंट ऑफ इंडिया या संघटनेवर बंदी आहे आणि त्याचा स्थापना दिवस, संस्थापना दिवस हा अहमदनगरमध्ये साजरा झाला. आरोप कुठले आहेत PFIवर त्याच्यावरही नजर टाकूया. पॉप्युलर फ्रंट ऑफ इंडियावर असलेले आरोप, कर्नाटकमधील हिजाब वादात PFIचा हात असल्याचा संशय आहे. CAA विरोधात देशभरात PFIची हिंसक निदर्शनं झाली. 27 राजकीय हत्यांमागे PFIच्या सदस्यांचा हात आहे असाही आरोप आहे. 2010 मध्ये मल्याळी प्राध्यापक TJ Joseph यांचा हात कापण्यात आला होता. कन्नूरमध्ये अभाविपच्या सचिन गोपालच्या हत्येनंतर प्रतिज्ञापत्र सादर करण्यात आलं.
2016 मध्ये कर्नाटकात स्थानिक RSS नेता रुद्रेशची हत्या झाली. बंगळुरूत हत्येप्रकरणी चौघांना अटक झाली. 2013 मध्ये PFIने उत्तर कन्नूरमध्ये प्रशिक्षण शिबिर चालवलं. कन्नूर पोलिसांना तलवारी सापडल्या. बॉम्ब दहशतवादी कारवायांमध्ये काही पोस्टर्स कॅम्पमधून जप्त करण्यात आले. बॉम्ब सदृश्य वस्तू सुद्धा सापडली. 2012 मध्ये आसामच्या कोक्राझारचं ग्रुपचं नाव आहे आणि आसाममध्ये PFI सदस्यांनी जाणीवपूर्वक दंगल घडवली असे सगळे आरोप आहेत त्यांच्यावर. या सगळ्या बातम्यांसह एक छोटासा ब्रेक घेऊया आणि अजून काही बातम्यांसाठी काही क्षणात भेटूया. पहा फक्त News18 Lokmat.